तीन अंकी संख्यांचा गुणाकार करायचा झटपट पद्धतीनं कसा करता येईल? तर सर्वप्रथम शेवटचे जे अंक आहेत यांची बेरीज करा. दोन अधिक आठ अधिक पाच अधिक शंभर करा. या सर्वांची बेरीज येते एकशे पंधरा. त्याच्यानंतर दोन गुणिले आठ करा. आठ दोन्ही किती आले? सोळा. नंतर आठ गुणिले पाच करा. आठ पंचे किती आले? चाळीस. आणि पाच गुणिले दहा करा, पाच गुणिले दोन करा, पाच दोन्ही दहा. या सर्वांची बेरीज आली सहासष्ट. आणि या सर्व अंकांची काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. म्हणजे दोन गुणिले आठ गुणिले पाच, आठा पंचे चाळीस, चाळीस गुणिले दोन ऐंशी. आणि इथं आले एकशे पंधरा, इथं आले सहासष्ट आणि इथं आले ऐंशी. हे तुमचं झालं उत्तर. हे एवढं मोठं उत्तर झटपट पद्धतीने काढू शकता, अगदी काही सेकंदात प्रॅक्टिसने. आता जी ट्रिक शिकवली त्याच पद्धतीनं ह्या तीन अंकी संख्यांचा गुणाकार करा झटपट पद्धतीने आणि खाली मला कॉमेंट्समध्ये द्या. बघूया तुम्हाला किती समजलं. ओके, नेक्स्ट व्हिडिओ याच्यापेक्षा मोठ्या संख्यांचा गुणाकार झटपट कसा करता येतो.